मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आता येणाऱ्या काही दिवसामध्येच म्हाडाच्या मुंबई मंडळाची नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि त्यासाठी जे काही आवश्यक प्रक्रिया आहे, आवश्यक बाबी आहेत, आवश्यक ज्या काही गोष्टी आहेत त्या म्हाडाकडून केल्या जात आहेत. सध्या जाहिरात बनवण्याचं काम सुरू आहे. लवकरच ती जाहिरात वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे. पण तिथेच अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की मागच्या वेळेस दोन हजार तेवीसची लॉटरी झाली, त्याच्यामध्ये बरीच घरे उपलब्ध होती. आता दोन हजार पंचवीसमध्ये मात्र ही संख्या अर्ध्यावरती येऊन ठेपलेली आहे. मागच्या वेळेस आपण पाहिलेलं की जवळजवळ चार हजार ब्याऐंशी घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती. यावेळेस दोन ते सव्वा दोन हजार घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध होईल असं बोललं जात आहे. म्हणजे एकंदरीत अर्धी घरे ही कमी होताना दिसत आहेत. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये म्हाडाकडून घरे खरंच उपलब्ध केली जातील का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आणि आपण सातत्यानं जे काही अपडेट्स आहेत ते नक्कीच घेत असतो मित्रांनो म्हाडाकडून. पण आता जे जे काही नवीन अपडेट आपल्याला मिळालेलं आहे ते म्हणजे अतिशय चांगला अपडेट आहे मित्रांनो, खुशखबर आहे जी म्हाडातून देण्यात आलेली आहे. आणि ती म्हणजे गोरेगाव पश्चिम येथील सिद्धार्थनगर पुनर्विकास प्रकल्प, जो काही पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प आहे, त्या ठिकाणी नव्याने जवळजवळ अडीच हजार घरे ही उपलब्ध केली जाणार आहेत. आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, जी काही आता म्हाडाच्या पुणे मुंबई मंडळाची जाहिरात येणार आहे त्याची वाट सगळेजण बघतायत. पण जे आता नवीन अपडेट आलेला आहे मित्रांनो, आपण त्याचा जर विचार केला तर येणाऱ्या काही काळामध्ये खरंच म्हाडाची घरे मुंबईत बांधली जाऊ शकतात का, हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण मुंबईतील जमीन ही ऑलमोस्ट संपत आलेली आहे. ज्या ठिकाणी इमारती आहेत चार मजल्याच्या, सात मजल्याच्या, त्याचा पुनर्विकास ऑलरेडी सुरू झालेला आहे. आणि म्हणून कुठेतरी भविष्यामध्ये खरंच म्हाडाची लॉटरी टिकेल किंवा नाही, म्हाडाची घरे राहतील किंवा नाही, हा खूप मोठा प्रश्न वारंवार निर्माण होताना दिसत आहे. आणि आपणही जसे जसे म्हाडातून अपडेट मिळतात की अमुक अमुक ठिकाणी प्रकल्प सुरू केला जात आहे, अमुक अमुक ठिकाणी घरे बांधली जात आहेत, आपण प्रत्यक्ष साईटवर जाऊन खात्री करतो की नक्कीच त्या ठिकाणी तो प्रकल्प बनत आहे किंवा नाही. साधं उदाहरण सांगायचं झालं तर जो काही सध्या लिंक रोड गोरेगाव, जो काही प्रेमनगर आणि लिंक रोडचा जो काही पी एम ए वायचा प्रकल्प आहे, त्याचं जेव्हा म्हाडाने अपडेट दिलं होतं, ज्यावेळेस ही कोर्ट कोर्टामध्ये केस होती त्या प्र भूखंडाची, आणि केस जिंकल्यानंतर जेव्हा तत्कालीन राज्य सरकारने सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी गरिबांसाठी घरे बांधणार आहोत, आणि काम जेव्हा सुरू झालं तेव्हाच आम्ही प्रत्यक्ष साईटवरती व्हिजिट केली होती की खरंच त्या ठिकाणी काम सुरू झालं आहे किंवा नाही. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी म्हाडाचे प्रकल्प सांगितले जातात की अमुक अमुक ठिकाणी सुरू आहे, तर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, गोरेगाव पश्चिम या ठिकाणी जे काही सिद्धार्थनगरी आहे तिथे गो पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प जो अतिशय महत्त्वाचा प्रकल्प मानला जातो, अतिशय गाजलेला प्रकल्प आहे राजकीय पटलावरती आणि म्हणून त्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता पुनर्वि जो काही पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प आहे मित्रांनो, त्यावेळेस ज्यावेळेस त्याचं कामाचं सुरुवात झाली होती दोन सन दोन हजार तेरामध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी लॉटरीसाठी सत्तावीसशे घरे उपलब्ध करून देण्याचं ठरलं होतं. पण नंतर आपल्याला माहित आहे की जे काही कंपनी आहे त्या कंपनीच्या बिल्डरांनी घोटाळा केला आणि त्याच्यामुळं ते तो प्रकल्प मागे राहिला किंवा रेंगाळलेला होता.
आणि पुन्हा सन दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन राज्य सरकारने पुन्हा नव्याने त्या प्रकल्पाला चालना दिली आणि तो प्रकल्प त्या प्रकल्पाचं जे काही उर्वरित काम होतं ते काम सुरू केलेलं आहे. पण आता मात्र म्हाडाने जे काही सत्तावीसशे घरांचा स्टॉक मिळणार होता त्याच्यावरती लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आता जो काही पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प आहे त्याच्यामधून जवळजवळ म्हाडासाठी किंवा लॉटरीसाठी अडीच हजार नवीन घरे उपलब्ध केली जाणार असल्याची माहिती म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी सांगितलेलं आहे. आणि ही बाब मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे, कारण खरंच आनंदाची बातमी आहे. कारण आता जी काही लॉटरी येणार आहे सन दोन हजार चोवीसची त्याच्यामध्ये गोरेगाव या ठिकाणी मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटासाठीच घरे उपलब्ध आहेत. एल आय जी आणि ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध जास्त होणार नाही आहेत. आणि ही कुठेतरी बाब लक्षात घेऊन म्हाडाने ठरवलेलं आहे की येणाऱ्या पत्रचाळ पुनर्विकासातून जी काही घरे बांधली जातील ती ई डब्ल्यू एस अर्थातच अल्प अत्यल्प उत्पन्न गट, एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गट आणि एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठीच घरे बांधली जातील. आणि म्हणून कुठेतरी आता या का या घरांचं काम लवकरच सुरू केलं जाणार आहे. त्याची टेंडर प्रक्रिया सुरू करून दोन टप्प्यामध्ये याचं काम केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दीड हजार घरे, दुसऱ्या टप्प्यामध्ये हजार ते बाराशे घरे काढली जातील असं बोललं जातंय. त्याच्यापैकी मित्रांनो जे सध्या सन दोन हजार सोळाची लॉटरी झाली होती त्या लॉटरीमध्ये तीनशे सहा विजेत्यांना पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्पात घरे लागली होती, जी लॉटरीसाठी जो काही प्रकल्प होता त्याच्यामध्ये. पण अद्यापही त्यांच्या घरांचं पोझिशन झालेलं नाही आहे. सन दोन हजार सोळाला त्याची लॉटरी झाली होती आणि आज आठ वर्षे पूर्ण होत आहेत मित्रांनो. ते विजेते अद्यापही लॉटरीच्या घरांची वाट बघतायत की आम्हाला नेमका कधी घर मिळणार आहे. असो, आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही सत्तावीसशे किंवा जे काही दीड हजार घरे अडीच हजार घरे सांगितले गेली ते तीनही प्रकारच्या उत्पन्न गटासाठी असणार आहेत. आणि त्याचं काम त्याची जे काही पहिल्या टप्प्यातील घर आहे दीड दीड हजार घरांचे जे काही नोटिफिकेशन जे काही कंत्राट आहे त्याचं आदेश लवकर देणार आहे, त्याचे वर्क ऑर्डर लवकर देण्यात येणार आहे आणि त्याचं काम सुरू केलं जाणार आहे. पुढील एक दीड ते दोन वर्षामध्ये या घरांचं काम पूर्ण करून ही घरे लॉटरीसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी पुढे म्हाडाची घरे येतील का हा जो काही प्रश्न होता, ते प्रश्नचिन्ह होतं, त्याच्यावरती मात्र नक्कीच सोल्युशन निघालेलं आहे. म्हणजे असं वाटत होतं की आता एक ते दोनच लॉटरी म्हाडाच्या मुंबईची निघू शकते, पुढे ही लॉटरी बंद होते की काय असा प्रश्न पडला होता. पण असं होणार नाहीये, सातत्याने ही लॉटरी चालू राहील असं एकंदरीत या बाबीवरून दिसतंय. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं ह्याची वर्क ऑर्डर कधीपर्यंत निघते आणि नेमकं कधीपर्यंत याचं काम सुरू होतं. कारण आता सध्या जे काही पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तीनशे सहा घरांची लॉटरी आली होती त्या ठिकाणी wing A building number wing एचं सुद्धा काम सुरू आहे. त्या ठिकाणी शहाऐंशी घरे ही लॉटरीसाठी उपलब्ध होणार आहेत आणि त्याचा समावेश पुढील लॉटरीमध्ये केला जाईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याही ठिकाणी आम्ही जाऊन प्रत्यक्ष खात्री केली मित्रांनो, खरंच त्या ठिकाणी काम सुरू आहे का, तर ती जी काही विंग आता बघा wing B C D wing B C D तयार आहेत, फक्त ए विंग बाकी होती, त्याचंही काम सुरू झाले. तुम्ही त्याचं मी व्हिज्युअल्स तुम्हाला दाखवतोय, ए विंगचंही काम सुरू आहे. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काही काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी घरं बांधणं शक्य होईल त्या त्या ठिकाणी बांधणं बांधण्याचं म्हाडाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. पण अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, पुन्हा एकदा की शक्यतोवर mhadaने हा विचार करावा की जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गट आहेत त्यांना जास्तीत जास्त घरे कशी उपलब्ध होतील याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करावं. जी काही घरे उपलब्ध केली जातील लॉटरीमध्ये त्यांच्या किमती कशा सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये असतील याच्यावरती थोडा अभ्यास करावा, जेणेकरून येणाऱ्या काळात ज्या काही लॉटरी येतील त्या नक्कीच सर्वसामान्यांना परवडतील हाही विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.